दोनशे एक्कावन्न बावन त्रेपन्न चौपन पंचावन्न साठ पासष्ट रुपये एकाहत्तर रुपये दोनशे पंचाहत्तर रुपये पन्नास साठ पासष्ट दोनशे एकावन पंचावन्न साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये एमआर क्या चला दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये दोनशे पन्नास साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंचे ऐंशी रुपये दोनशे एकावन पंचावन्न साठ सत्तर ऐंशी रुपये पंचे ऐंशी रुपये जन्मार्किया दोनशे एकावन पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये दोनशे पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे पन्ना दोन पन्ना। पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये दोनशे पासष्ट सत्तर रुपये दोनशे तीस चाळीस पन्नास रुपये दोनशे साठ सत्तर रुपये दोनशे एकावन पंचावन्न साठ रुपये दोनशे चाळीस रुपये दोनशे चाळीस पन्नास साठ रुपये दोनशे साठ सत्तर पंच्याहत्तर रुपये दोनशे एकान बावन पंचावन्न दोनशे साठ रुपये दोनशे पंचवीस रुपये दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये दोनशे पासष्ट रुपये सत्तर रुपये दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये दोनशे एकान पंचावन्न साठ पासष्ट रुपये दोनशे साठ पासष्ट सत्तर रुपये एकशे ऐंशी नव्वद दोनशे अकरा रुपये दोनशे दहा वीस तीस चाळीस साठ रुपये दोनशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी रुपये संभावकर रे दोनशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी दोनशे पंच्याऐंशी

दोनशे पंचावन्न दोनशे साठ रुपये दोनशे पासष्ट रुपये दोनशे एक्कावन रुपये दोनशे चाळीस दोनशे साठ रुपये दोनशे दोनशे साठ रुपये दोनशे साठ रुपये दोनशे साठ रुपये दोनशे चाळीस एकशे पन्नास एकशे साठ